आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास या विषयाचा स्वाध्याय पाहणार आहोत. नववा पाठ आहे पाणी नक्की येते कोठून. चला तर पाहूयात संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न अ, थोडक्यात उत्तरे द्या. एक. तुमच्या घरी पाणी कोठून आणतात? उत्तर, आमच्या घरी पाणी नळाद्वारे येते, परंतु काही वेळा विहिरीवरूनही पाणी आणले जाते. प्रश्न दोन. नदी, विहिरी, झरे, तलाव यांना पाणी कशापासून मिळते? उत्तर, नदी, विहिरी, झरे, तलाव यांना पाणी पावसापासून मिळते. प्रश्न तीन. पावसाचे पाणी साठवले नाही तर काय होईल? उत्तर, पावसाचे पाणी साठवले नाही तर पाण्याची कमतरता जाणवेल व उन्हाळ्यात पाणी टंचाईची समस्या निर्माण होईल. वरील सर्व प्रश्नांची उत्तरे वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहून काढायची आहेत.